नमस्कार, माझे नाव आराध्य गाडगे. आम्ही आम्ही आज दिनदर्शिका शिकत आहे. माझे नाव दिनू. नमस्कार, माझे नाव रहीम.
नमस्कार, माझे नाव मुमताज. नमस्कार, माझे नाव रंजना. नमस्कार, माझे नाव हेमांगी.
नमस्कार, माझे नाव अर्चना. मित्रांनो मित्रांनो ऑगस्ट महिन्यात आपला स्वातंत्र्य दिन साजरा झाला. शाळेत शाळेत झेंडावंदन झाले. प्र प्रभात फेरी झाली प्रभात फेरी झाली, भाषण झाले, मुलांना खाऊ दिला. आता सव्वीस जानेवारीला सव्वीस जानेवारीला आपल्या शाळेत प्र प्रजासत्ताक दिन साजरा होईल.
दिनू, तुला एवढे कसे माहिती कोणत्या दिवशी कुठला कुठला दिन साजरा केला जातो, कुठल्या दिवशी सुट्टी आहे?
त्यात काय एवढे? अरे, आपल्या घरी दिनदर्शिका असते, त्यात सर्व माहिती दिलेली असते.
काय काय असते दिनदर्शिकेत?
त्यात वर्ष, महिना, वर्ष, महिने, वार आणि दिनांक असतात.
आणखीन काय आणखीन काय बरे असते?
विविध सण उत्सव असतात. थोर मा थोर माणसाला थोर माणसाला जयंती, पुण्यतिथी असे असे दिनविशेष दिलेले असतात.
दिनू, तुला तर फारच माहिती माहिती आहे रे.
हो, मी रोज सकाळी दिनदर्शिका वाचतो, मगच शाळेत येतो. त्यामुळे परिपाठात मला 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 माहिती सांगता येते.
चला मित्रांनो.
चला मित्रांनो, आपण दिनदर्शिका समजून घेऊया. चला मित्रांनो, आपण दिनदर्शिका समजून घेऊया.